कुलस्वामिनी प्रतिष्ठानाच्या वतीने विशेष उपक्रम राबविण्यात येत आहे. या अंतर्गत मुली व महिलांवर होणाऱ्या वाढत्या अत्याचाराच्या घटनांच्या विरोधात आपले मत गणरायाच्या चरणी पत्राच्या माध्यमातून लिहून मागणे मागावे हा उपक्रम राबविण्यात येत आहे. खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी या प्रतिष्ठानास भेट देत गणपती बाप्पांच्या चरणी आपले मागणे पत्राच्या माध्यमातून मांडले आहे. यंदा या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्रभरातून जवळपास 11,000च्या वर पत्र प्राप्त झाले आहेत.
आपण नवस केला होता 1001 नारळ फोडण्याचा, मुली महिलावर जे अत्याचार दूर करण्याचा आणि अशा नारळावर नारळ फाटला. आणि नाही, हे जे आहे मग आपण पत्राचं मागणी केली होती, स्पर्धा केली, पोस्ट कार्डवर गणपती काढा आणि पत्र लिहा. 4000 पत्र आले आपल्याला. 4000मध्ये जवळपास 1000 ते 2000 याची गरज नाही. त्यातून मग मुली महिला जे अत्याचार एक आपण हजार जो आहे आपला.
कुलस्वामिनी प्रतिष्ठान चालवतात. प्रत्येक गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक वर्षी वेगवेगळा उपक्रम ते राबवतात आणि यावर्षी त्यांनी दोन नवीन उपक्रम राबवले. एक तर पोस्टल कार्डच्या माध्यमातून गणपती बाप्पाचा चित्र आणि त्याचबरोबर सामाजिक काम काय असावं, सामाजिक कार्य काय असावं याबद्दल त्यांनी प्रत्येकाच्या ओपिनियन मागवल्यात. जवळजवळ 5000च्या आसपास त्यांच्याकडं कार्ड प्राप्त झालेत आणि त्यांचं एक्झिबिशन लावलं आहे. त्याचबरोबर महिलावरील होणारे अत्याचार थांबावेत म्हणून त्यांनी 1001 नारळ फोडायचा संकल्प घेतला आणि त्या माध्यमातून गणपती बाप्पा आम्हाला पावतील, आम्हाला आशीर्वाद देतील अशी त्यांची कल्पना आहे.